हॅलो हाय, मी पूजा. नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते डेली ब्लॉगमध्ये. तर बघू शकता आज रव्याचे लाडू बनवलेले आहेत. तर दिवाळीच्या फराळाचाच व्हिडिओ येत आहे तुम्हाला, तर तुम्ही नक्की बघा. तर बघा तोंडात टाकताच विरघळणारे असे रवा लाडू आणि छान असे बनणारे, तर पाक न करता बनवलेले आहेत. तर चला मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर मी इथं थोडंसं कढईत तूप घातलेलं आहे आणि इथं ग्लासने मी मोजून घेते. तुम्ही वाटीनं पण मोजून घ्यायची घेऊ शकता. तर बघा ग्लासने मी असे दोन ग्लास रवा घेणार आहे, कारण दोन ग्लास म्हणजे अर्धा किलो होते रवा. अर्धा किलो पण थोडा कमी होतो, चारशे ग्राम होतो. तर चारशे ग्रामचे मी लाडू बनवणार आहे आणि इथं मी कुठलाच पाक वगैरे बनवणार नाही. जर तुम्हाला पाकाची रेसिपी हवी असेल तर मी गणपतीत केलेले, तर तेव्हा तुम म्हणजे जुने व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर चेक करू शकता. तर बघा दोन ग्लास रवा घेतलेला आहे आणि हा आहे ना रवा आपल्याला कलर न चेंज होऊ देता एकदम बारीक गॅसवर आहे ना हे करायचं आहे, भाजायचं आहे. तर बघा बारीक गॅस करायचा आणि नाहीतर मग काय करायचं, जाड बुडाची कढई घ्यायची. तर माझी खूप कढई हे हेवी आहे, जाड आहे, तर म्हणून मी मोठा ठेवला आहे, कारण हिला तपा गरम करायलाच पंधरा पाच मिनटं लागतात, म्हणजे मोठा गॅस करून. म्हणून मग थोडं वेळ मी गरम म्हणजे मोठा गॅस केलेला आहे. तर पाच दहा मिनटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे रवा, फार असा काही जास्त भाजायचा नाही. तर मी एक चम्मच आधी पण तूप टाकलेलं आणि आता पण एक चम्मच टाकत आहे, कारण आपण हे विदाऊट पाकाचे लाडू करत आहोत म्हणून तूप वापरणार आहोत. तर बघू शकता, तर दोन चम्मच असं मोठे मी ना तूप वापरलेलं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आपल्याला. पण जास्तीत जास्त पाच ते सात मिनटं जास्त झाले, सात मिनटात मस्त छान असा खुसखुशीत रवा भाजल्या जाते. आणि सारखा चम्मच देत राहायचं, जेणेकरून काय होणार, कढईला रवा चिपकणार नाही किंवा जळणार नाही. कारण काय रवा झाला, मैदा झाला, हे लगेच जळतात त्याच्यामुळे. तर रवा छान असा भाजून घेत आहे आणि दिवाळीत फराळाचं लाडू म्हटलं म्हणजे लाडू पाहिजेतच, म्हणून मग बेसनाचे आणि रव्याचे लाडू करत आहे. बुंदीचे पण करते मी, पण बुंदीचे फार कोणी खात नाही. गणपती बाप्पा होते ना, तर मी गणपतीला पण फराळाचं करत असते. गणपती बाप्पा येतं विसर्जनाच्या आधी, पण तेव्हा मी बुंदीचे लाडू बनवलेले. पण बुंदीचे लाडू आहे ना मुलं काही फार खात नाहीत आणि मिस्टरांना पण आवडत नाहीत, त्याच्यामुळे मग म्हटलं नको एवढा कुटाणा करायला, बुंदी तळा परत पाक करा, लय म्हणजे ते लय थोडा कुटाणाच आहे त्याचा, बराच वेळ लागतो त्याच्यात. त्याच्यामुळे म्हणलं चला झटपट असे रवा लाडूच बनवूया आणि बेसन लाडू बनवूया. तर बेसन लाडूचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता.
तर आज जो हा या ज्या दिवशी येणार ना व्हिडिओ त्याच्या आदल्या दिवशी मी बेसन लाडूचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर बेसन लाडू पण खूप छान झाले माझे, तोंडात टाकताच असे विरघळणारे, खूप छान आळाला चिप न चिपकणारे, म्हणजे तोंडाला चिपकणार नाही असे खूप छान लाडू झालेले आहेत. आणि हे पण मी तुम्हाला फोडून दाखवणार रवा लाडू जेव्हा बनवणार तेव्हा. तर हे पण खूप छान झालेले, टेस्टी झालेले आणि खूप म्हणजे असे लगेच तोंडात टाकल्याबरोबर विरघळणारे झालेले. तर बघा किती छान असा, जास्त वेळ लागत नाही, पाच दहा मिनटं रवा भाजून घ्यायचा बारीक गॅसवर. आणि मुलांना आहे ना सुट्ट्या लागल्या त्याच्यामुळे व्हॉइसवर व्हिडिओ करत आहे, नाहीतर काय मुलं सारखी येऊन जाऊन मधामधात डिस्टर्ब करतात, त्यांचं काही ना काही भांडणं चालू असतात, आरडाओरडा चालू असते. त्याच्यामुळे म्हटलं नको, हे मुलं काही शांत बसणार नाहीत व्हिडिओ शूट करेपर्यंत, म्हणून मग मी व्हॉइसवर करत आहे. तर बघू शकता छान असा रवा भाजून घेत आहे. आणि रवा आहे ना पाच मिनटं जास्तीत जास्त भाजून घ्यायचा. आणि तुम्हाला मी आधी पण सांगितलेलं आहे, रव्याला सारखा चम्मच दिल्यानं रवाच एकसारखा भाजला जातो आणि कलर चेंज होत नाही. तर बघा रवा भाजून झालेला आहे. तर आता काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा आपल्याला घ्यायचा थोडा आणि बघा मी एवढा दोन अशा मोठ्या घेतलेल्या हाताच्या. आणि याच्यात काय करायचं आपल्याला, पहिले ना नॉर्मल असं फिरून घ्यायचं आहे, नॉर्मल असं किंचित, जास्त वेळ फिरवायचं नाही आहे. तर आता मी त्याच यानं काय करणार, ग्लासनं पिठी साखर घेतलेली मोजून, तर दोन ग्लासला दोनच घेतलेले मी. तर पिठी साखर घेऊन आपल्याला थोडंसं मिक्सरला असं बारीक फिरून घ्यायचं आहे. तर फिरवल्यानं काय होते, लगेच चिपकतं, म्हणजे लाडू ओढायला तयार म्हणजे हे होते. आणि काय करताना फिरवताना आहे ना थोडंसं तूप टाकायचं, म्हणजे जेणेकरून त्याला ओलवसा येते, म्हणजे ओलेपणा येतो तुपाने आणि छान लाडू वळायला हेल्प होते. आणि त्याच्यातच मी काय केलं, वेलची पण टाकून दिलेली, बघा एक दोन वेलची पण टाकलेली, कारण माझ्याकडे पावडर नव्हती, वेलची पावडर संपलेली, म्हणून मग याच्यात मी काय केलं, हे टाकलेलं, वेलची टाकलेली, वेलचीचे दाणे आणि ते फिरून घेतलं. जास्त वेळ असं काही फिरवायचं नाही आपल्याला, कारण नाही तर रव्याचं पीठ होणार. नॉर्मल असं बंद चालू बंद चालू करून आपल्याला दोन तीन वेळेस हे करायचं आहे. तर बघा किती मी छो मोठं ताट घेतलेलं, तर त्याच्यात काढून घेत आहे. बघा किती छान आहे, बघा लगेच लाडू ओढले जाते, असं छान असं हे होते, काय म्हणतात त्याला, सॉफ्ट होते पीठ आणि छान असं तयार झालेलं. तर आता मी दुसरं पण काढून घेत आहे. तर दुसऱ्या ह्याच्यात पण रवा मिक्सरच्या भांड्यात राहिलेला रवा घेत आहे आणि पिठी साखर मिक्स करून आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. सेमच प्रोसेस आहे. आधी रवा टाकायचा नॉर्मल, आणि रवा आहे ना ताटाला चिपकला आहे, गरम होता ना त्याच्यामुळे. तर रवा आहे ना आपल्याला सेमच घ्यायचा आहे, जेवढं तुम्ही रवा घेसाल तेवढी पिठी साखर, आणि कमी घेतली तरी चालेल. तर बघा मी आधी टाकलेलं आणि आता पण टाकत आहे. तर रवा आणि हे सोबत टाकायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यात वेलची दाणे मी विसरले, मग परत झाकण काढलं आणि वेलची दाणे टाकत आहे.
तर वेलचीचे दाणे टाकायचे एक दोन, म्हणजे छान असा सुगंध येते. आणि याच्यात तुम्ही जर मनुके वगैरे टाकायचे असतील तर ते पण टाकू शकता. परत आपले पिस्त्याचे काप वगैरे टाकू शकता. पण मला प्लेनच करायचे होते, साधे असे, दुसरं काही खा टाकायचं नव्हतं. कारण काय मनुके वगैरे टाकले ना की मुलं काय करतात, सगळे मनुके वगैरे काढून घेतात. तर कसं बंद चालू करून आपल्याला एकच मिनटं असं फिरून घ्यायचं आहे, जास्त वेळ फिरवायचं नाही आहे. तर मी थोडं फिरून घेतलं आधी, नंतर थोडंसं तूप टाकलेलं. तर नक्की तुम्ही असे ट्राय करून बघा, खूप छान लाडू होतात. तर बघा मिक्सरच्या भांड्यात मी तूप घातलेलं तेच दाखवत होती, म्हणलं शूट झालं की नाही तर. आणि थोडं दोन मिनटं फिरवून घ्यायचं आणि लगेच काढून बंद करायचं, जास्त वेळ फिरवत बसायची गरज नाही आहे. तर छान असं तयार हो झालेलं आहे बॅटर, म्हणजे आपलं मिश्रण. तर आता आपण काय करू, याचे लाडू ओढून घेऊया. आणि पूर्ण भांड्याला तूप वगैरे लागलेलं ना, गरम होते तर, तर मी त्याच्यात थोडंसं अजून टाकलेलं पीठ आणि पुसून घेतलेलं छान असं. आणि आता बघा एकसारखं करून घेऊया हाताने चोडून चोडून. बघा लगेच लाडू ओढत आहेत. आता म्हणजे हातात घेतली ना तरी मुठ्ठी बनवत आहे लाडवांची. तर खूप इझी रवा लाडूची रेसिपी आहे. आणि पाकाचा तरी खूप प्रॉब्लेम होते, कधी पाक घट्ट होतो, कधी पाक कमी होतो, कधी जास्त होतो. तर जर तुम्हाला पाकाचा अंदाज नसेल येत किंवा पाक ते खूप म्हणजे मोठं वाटत असेल, म्हणजे करताना रेसिपी की एवढी मोठी रेसिपी म्हणजे वेळ लागते ना पाक करायला वगैरे, तर इझी ट्रिक आहे, लगेच तयार होतात लाडू. हे बघा मी एक दोन वडून पण दाखवत आहे तुम्हाला. आणि मिक्सरमधून काढल्यानंतर आहे ना छान याला हाताने असं चोळायचं आणि लाडू वडायचे, लगेच वडायला घ्यायचं, जास्त वेळ थांबत बसायचं नाही. तर बघा किती छान असे लाडू होत आहेत. तर मी वरून एक डेकोरेशन म्हणून एक मनुका घेत आहे, तर तुम्हाला टाकायचं असेल तर टाकू शकता, नाही टाकला तरी चालेल. तर बघा किती छान असे लाडू बनत आहेत. तर मी एक तोडून पण दाखवणार तुम्हाला पुढे. तर चला मग लाडू बनवून घेते, ओढून घेते आणि दाखवते तुम्हाला. तर एक एक करून एक लाडू ओढायचा. जर तुम्हाला वाटत आहे वड म्हणजे वडायला येत नाहीत लाडू किंवा बंद म्हणजे असे हे नाही होत आहेत, तर काय करायचं, थोडंसं मिक्सरला फिरवायचं आणि परत हे करायचं, थोडंसं तूप घालून फिरवायचं, जेणेकरून काय होणार लगेच लाडू वडल्या जाणार. तर मी काय केलं, हे मनुके सगळ्या याच्यात मिक्स करून घेतलेले आणि छान असं लाडू ओढून घेत आहेत. तर बघा लगेच ओढल्या जातात, जास्त वेळ लागत नाही. आणि तुम्हाला सांगितलेच मुलांच्या सुट्ट्या आहेत, तर बघितलं ना मुलगा येऊन गेला पण काय चालू आहे मम्मी काय करते म्हणून. तर मुलांचं सारखं चालू असते काहीतरी, त्यांना सुगंध आला की लगेच येते, मम्मी काय बनणार आहे, क्या काय बनवत आहेस, छान सुगंध येत आहे म्हणून. तर बघा रवा लाडू पण खूप छान झालेले. आणि याचं चाललेलं मम्मा मी चेक करू का, प्लीज प्लीज एक चेक करते ना. तर हे बघा चोरून त्याने नेलंच माझ्या हातचं.
तर मुलं पण हसत आहेत. तर बघा किती छान असे रवा लाडू झालेले आहेत आणि तोंडात टाकताच विरघळतात. तर नक्की ट्राय करा तुम्ही एक वेळेस रेसिपी. आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज चॅनलला माझ्याच थोडं सपोर्ट करा. तर बघू शकता किती छान असे रवा लाडू झालेले आहेत. तर चला बाय सगळ्यांना, गुड नाईट.